भारतामधील भारतातील शेतकऱ्यांना जीएम मका आणि जीएम सोयाबीन लावायला परवानगी नाही. आता त्या मक्यापासून जे डीडीजीएस बनव बनवलं बनवण्यात येणार ना, ते आपण आयात करणार, त्याला परवानगी आहे नाही, आपल्या शेतकऱ्यांना परवानगी नाही. आता तुम्ही कॉम्पिट कसं करा तुम्ही सर्वात असं नसतं मी तुमच्या कपाळाला बंदूक लावलेली म्हटलं की हे घ्या ते द्या. आता ट्रम्प आल्यानंतर असं आलं की त्यांनी अचानक सर्व देशावरती अगोदर टॅरिफ लावलं, नंतर ते तुम्हाला त्यातून सुटका हवी असेल तर करार करा. त्यामुळे अमेरिकेला असं वाटतं की हे सर्व देश आहेत ना, हा आमचा फायदा घेत आहेत.
आठ दहा
आता आपण पाहतोच आहे ना, जर आठ दिवसामध्ये जर सोयाबीनचे दर जर दहा ते अकरा टक्क्याने पडले, कापसाचे जर बघाल तुम्ही तर तीन टक्के पडले आणि मकाचे जर चार टक्के पडले. सो आपण ड्युटी फ्री सोया तेलाच्या आयातीला परवानगी दिली अमेरिकेतून. तुम्ही कच्चा कापूस जर अमेरिकेतून तुम्ही आयात करणार असाल आणि त्याच्यापासून कपडे बनवून तुम्ही निर्यात करणार असाल तर त्यावर शून्य टक्के असेल. सर्वात जास्त फटका हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बसणार आहे, बसणार आहे.
म्हणजे मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी कुऱ्हाड आहे.
सर्वात मोठा फटका त्यामुळे साहजिक आपल्यालाच बसणार आहे, कारण आपण सर्वात मोठे उत्पादक आहोत.
उत्पादक त्याचा थेट इम्पॅक्ट किंवा त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावरती, तुमच्या काय म्हणू आपण त्याला, उत्पन्नावरती, उत्पादनावरती होणार आहे, तुमच्या जीवनावरती, जीवनमानावरती सुद्धा होणार. या व्यापार करारामुळे भारतीय शेतकऱ्यांचं आणि भारतीय बाजाराचं मोठं नुकसान झाल्याचा आरोप करण्यात
व्यापार करामध्ये द्विपक्षीय करार आपण मराठीत म्हटलं तर हे असतं की प्रत्येक गोष्टाचे काही बलस्थान असतात, काही वीक स्थान असतात.
येतो.
म्हणजे काही गोष्टी आपण सरप्लस असतो, काही मध्ये डिफिशिट असतं.
हम्म.
म्हणजे नैसर्गिकपणे काही गोष्टी तुमच्याकडे जास्त अतिरिक्त उत्पन्न असतं, काही देशामध्ये त्या गोष्टीचं पुरेसं उत्पादन असतं. ज्या देशामध्ये अतिरिक्त उत्पादन आहे तो देश काय करतो, अतिरिक्त उत्पादन ज्या देशाकडे कमी आहे त्या देशाला ते विकतो आणि त्या देशाकडे जे अतिरिक्त उत्पादन आहे म्हणजे अमेरिकेकडे जे अतिरिक्त उत्पादन आहे ते अमेरिका आपल्याला विकणार, आपल्याकडे जे अतिरिक्त, उदाहरणार्थ आपण जर ह्याचा विचार विचार केला डायमंडचा, तर जगातील नव्वद टक्के डायमंड हे भारतामध्ये पॉलिश होतात त्यांचं, आणि ते अमेरिकेत सगळ्यात जगातलं मोठं मार्केट आहे. मग आपण कच्चे डायमंड, रफ डायमंड म्हणतो, ते बोत्सवाना वगैरे इतर देशातून आणतो, त्याला पैलू पाडतो, पॉलिश करतो आणि ते अमेरिकेला विकतो. तर त्यांच्याकडे ते नाहीये. आता ट्रेड डीलमध्ये हे असतं की तुमच्याकडे काहीतरी आहे ते अतिरिक्त आहे ते आम्ही घेऊ आणि आमच्याकडे अतिरिक्त काय आहे ते तुम्ही घ्या, जेणेकरून दोन्ही देशाला फायदा होईल. दोन्ही देशामध्ये याच्यामध्ये फायदा करताना मुख्य हा हेतू असतो की दोन्ही देशामध्ये जे एम्प्लॉयमेंट जनरेशन आहे त्याला कसा बूस्ट मिळेल, जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा मिळेल. त्यामुळे कुठलाही व्यापार करार करताना दोन्ही देश काय विचार करतात की त्यांच्यामध्ये ज्या ज्या उद्योगावर सर्वात जास्त लोकसंख्या अवलंबून आहे त्या उद्योगाला कसा फायदा मिळेल, हा त्यामध्ये हेतू असतो दोन्ही देशांचा. त्यात तो लक्षात घेऊन आता भारत आणि अमेरिका दरम्यान व्यापार करार होतोय. पण ह्यामध्ये फरक असा आहे की हे व्यापार करार कायमच होत असतात, पण आता ट्रम्प आल्यानंतर असं आलं की त्यांनी अचानक सर्व देशावरती अगोदर टॅरिफ लावलं, नंतर ते तुम्हाला त्यातून सुटका हवी असेल तर करार करा. म्हणजे जनरली कसं असतं, व्यापार करार हे मैत्रीपूर्ण असतात. तुमची माझी मैत्री आहे, तुम्ही काही मला दिलं, मी तुम्हाला काय दिलं, असं असतं. असं नसतं मी तुमच्या कपाळाला बंदूक लावलेली म्हटलं की हे घ्या ते द्या असं. तर ते थोडक्यात मागच्या जेव्हापासून त्यांनी आपल्यावरती पन्नास टक्के आपल्या देशातून जी काही निर्यात होणार त्याच्यावरती पन्नास टक्के जे आयात शुल्क टोटल लावलं, आधी पंचवीस टक्के होतं आणि त्यावरती रशियातून आपण तेल खरेदी करतो म्हणून आणखी पंचवीस टक्के लावलं, एका अर्थाने ते पन्नास टक्के लावलं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या देशातून जी निर्यात होती जवळपास मंदावली होती. आणि त्यातून तुम्हाला सुटका हवी असेल तर व्यापार करार करा. असं तर ह्या व्यापार कराराचं हे थोडंसं वेगळं वैशिष्ट्य.
अमेरिका का याच्यामध्ये, म्हणजे अमेरिकेने काल सांगितले की आता भारताशी व्यापार करार पहिल्यांदा केला, आपल्याकडे त्यांनी अठरा टक्के टेरिफ लावलं, म्हणजे आपल्या आपल्याकडून ज्या काही वस्तू जातील त्याच्यावरती आयात शुल्क त्यांच्याकडे अठरा टक्के असेल.
दुसरं जे आहे ते म्हणजे काल त्यांनी बांगलादेश सोबत करार केला, त्यांना एकोणीस टक्के टेरिफ लावलं. अमेरिका का रूल करते हे सगळं ट्रेड डील आणि ह्या सगळा व्यापार करार प्रत्येक देशाशी असलेला?
कारण की अमेरिकेला असं वाटतं की अमेरिकेसोबत प्रत्येक देशाचा ट्रेड डिफिशिट आहे. म्हणजे म्हणजे थोडक्यात काय तर अमेरिका त्या देशाकडून, भारत असेल, बांगलादेश असेल, या या देशाकडून जास्त आयात करते आणि अमेरिकेची त्या देशाने निर्यात आहे ती कमी आहे. त्यामुळे अमेरिकेला असं वाटतं की हे सर्व देश आहेत ना, हा आमचा फायदा घेत आहेत.
अच्छा,
हा, आणि त्यामुळे अमेरिकेमध्ये जॉब क्रिएशन म्हणजे रोजगाराच्या संधी आहेत ना त्या वाढण्याऐवजी कमी होत आहेत आणि सर्व देश त्यांचा फायदा घेतात. त्यामुळे तो फायदा घेणं मी बंद करेन. आणि त्या मागा म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन जे काही ट्रम्प यांचा आहे, तर त्यांचा तो प्लॅन हा आहे की अशा पद्धतीनं अमेरिकेमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी म्हणून मी इतर देशावरती टॅरिफ लावेन. त्यामुळं तिथून येणारा जो माल आहे तो देशामध्ये अमेरिकेत लँड होताना तो महाग असेल आणि अमेरिकेत तो माल महाग झाला, लँड परदेशातील माल इम्पोर्टेड गुड्स महाग झाले तर साहजिकच जे लोकल प्रोडक्शन आहे ते कॉम्पिटेटिव्ह होईल आणि ते कॉम्पिटेटिव्ह झालं तर लोकल स्थानिक पातळीवरती रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या लॉजिक पासून ते हे अशा पद्धतीने सर्व देशावरती
म्हणजे ते म्हणतात की ते त्यांनी पण लोकल काय वोकल फॉर लोकलचा नारा दिलेला आहे.
राईट, परत स्लोगन बदलतात पण बेसिक हे तेच आहे.
अच्छा, हा तेच आहे. मग मला आता दुसरा जो महत्वाचा प्रश्न की ज्याच्याकडे आपण येतोय की तो म्हणजे की काल जेव्हापासून बांगलादेशी करार झालेला आहे तेव्हापासून आपल्या कॉटन इंडस्ट्री जी आहे ती एका पद्धतीने धास्तावलेली आहे. तर बांगलादेशशी झालेला जो करार आहे त्याच्यामध्ये त्यांच्यावरती एकोणीस टक्के टेरिफ आहे, आपल्यावरती अठरा टक्के आहे. मग तरी सुद्धा आपल्याला चिंता करावी असं त्या करारामध्ये काय आहे?
त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, भारत आणि बांगलादेशमध्ये दोघंही आहेत ना जे कपड्याचे निर्यातदार आहोत आपण, गार्मेंट एक्सपोर्टर म्हणतो ना, दोघंही आहोत आपण. आणि आपल्यापेक्षा त्यांच्याकडे लेबर हा स्वस्त आहे आणि ते आपल्या पुढे आहेत, थोडं त्यांना एज आहे. आपण फरक मूलभूत फरक आहे की बांगलादेशमध्ये कापसाचं उत्पादन जवळपास नगण्य आहे, काहीच होत नाही. आणि भारत हा जगामध्ये कापूस उत्पादन जगातला सर्व सेकंड बिगेस्ट प्रोड्युसर आहे. पण त्यामुळे आपला आपण जो कापूस तयार करतो तर त्या कापसापासून आपण यार्न म्हणजे तयार करतो, फॅब्रिक तयार करतो आणि त्याच्यापासून तयार कपडे करतो, त्याची आपण निर्यात करतो. बांगलादेशमध्ये काय, बांगलादेशमध्ये कापूसाचं उत्पादन नाही, ते काप कच्चा कापूस आयात करतात आणि त्याची निर्यात करतात कपड्यांची. आणि काल जे अमेरिकेनं ट्रेड डील साईन केलं बांगलादेशमध्ये, त्यामध्ये त्यांनी हे प्रोव्हिजन दिलेलं आहे की तुम्ही कच्चा कापूस जर अमेरिकेतून तुम्ही आयात करणार असाल आणि त्याच्यापासून कपडे बनवून तुम्ही निर्यात करणार असाल तर त्यावर शून्य टक्के असेल. म्हणजे एका बाजूला शून्य आणि एका बाजूला अठरा, म्हणजे बरोबर जर तुम्हाला अठरा एकोणीस दिसत असेल, आपला एक टक्क्याचा ॲडव्हान्टेज असेल. पण जेव्हा तुम्ही टेक्स्टाईलचा विचार कराल तर टेक्स्टाईलमध्ये तो ॲडव्हान्टेज नाही आपल्याला. टेक्स्टाईलमध्ये अठरा टक्क्याचा थेट जो ॲडव्हान्टेज आहे तो बांगलादेशला आहे. आता आता काल ते झाल्यानंतर बरेच लोक म्हणायला लागले की याच्यामुळे आपल्याला फारच तोटा होईल वगैरे. त्यानंतर मात्र आता वाणिज्य मंत्रालय, भारतीय वाणिज्य मंत्रालय म्हणतंय की आम्ही तशाच पद्धतीचा व्यापार करार अमेरिकेशी करण्याचा प्रयत्न करू की ज्याच्यामध्ये अमेरिकेतून आपण कापूस आयात करू आणि तयार कपडे आपण पुन्हा अमेरिकेला एक्सपोर्ट करू आणि त्यामध्ये पुन्हा ते आपल्याला झिरो इम्पोर्ट ड्युटी लावतील. पण त्यावेळेस जो कापूस आयात होईल भारतामध्ये त्यावर त्याला पण झिरो इम्पोर्ट ड्युटी लावावी लागेल. याच्यामध्ये असं अडचण होते की टेक्स्टाईल उद्योगाचं ठीक आहे, पण आपल्या शेतकऱ्यांचं काय, हा मुद्दा येतो.
अच्छा, मग आता आता बेसिक प्रश्न मला असा पडलाय की भारत किती कापूस बांगलादेशला पाठवतो किंवा निर्यात करतो?
भारत अमेरिकेला पाठवतो, बांगलादेश पण बांगलादेश पण याच्यापूर्वी ना भारताकडून अनेकदा असं व्हायचं की चाळीस लाख पन्नास लाख गाठी दरवर्षी बांगलादेश आयात करायचं.
अमेरिकेला.
पण असं झालं की मागच्या ना दहा वर्षामध्ये भारताची जी कापसाची उत्पादकता आहे ती फार मंदावली आहे. एक काळ असा होता की दोन हजार बारा दोन हजार तेरा या काळामध्ये साधारणतः भारतातून एकशे दहा लाख गाठी निर्यात व्हायच्या. तर भारत हा जगातला दुसऱ्या क्रमांक दुसऱ्या क्रमांकाचा निर्यातदार होता. आता अशी अवस्था आहे की आपण नवीन वाहन काही अडॉप्ट केले नाहीत. सरकारनं कुठल्याही दोन हजार दोन मध्ये बीटी टू म्हणजे बीटी बीटी कॉटनचा दुसरा वाहन आहे त्याला आपण परवानगी दिली. त्यानंतर कुठल्याही वाहनाला कुठल्याही सरकारनं परवानगी दिली नाही. त्यामुळे झालं असं आपली उत्पादकता वाढली नाहीये. त्यामुळे आपण जो जगात दोन नंबरचा निर्यातदार होतो तो मागच्या वर्षीपर्यंत आपण थेट आयातदार झालेलो आहे. आपण आता चाळीस लाख गाठी दरवर्षी आयात करतोय. त्यामुळे बांगलादेशाची आपली जी निर्यात असते ती कधी पाच लाख गाठी कधी दहा लाख गाठी एवढी कमी झाली, जी कधी पन्नास लाख गाठीच्या वरती असायची. आणि ह्याच्या अगेन्स्ट तुम्ही चीनचं उदाहरण घ्या. चीन बरोबर आपण टेक्स्टाईलमध्ये कॉम्पीट करतो. चीनमध्ये बीटी फाय आलेलं आहे. आपल्याला बीटी टू खूप जुनं म्हणजे काय म्हणतो जुन्या जनरेशनमध्ये टू जी आणि फाय जीच्या स्पीडचा तो थोडक्यात फरक तुम्हाला लक्षात येतो.
काय म्हणजे सामान्य माणसाला समजावं की त्याचा काय फरक पडतो त्या कापसाचा आणि बीटी फायचा आणि बीटी टू मध्ये काय फरक आहे?
साध्या शब्दामध्ये शेतकऱ्यांसाठी जवळपास ना तीस ते चाळीस टक्के यील्ड जास्त असते. जे हे वेदर रेजिस्टंट व्हरायटी असतात, ज्यामुळे आपल्याकडे जसं काय अवकाळी पाऊस पडतो, अचानक मोठा ड्राय स्पेल असतो, पाऊस पडत नाही पण तर त्या हवामानामध्ये ह्या व्हरायटी जास्त स्टडी असतात, त्या उभ्या राहतात. आणि ह्यांचं स्टेपल लेंथ आहे ना ही ही पण थोडीशी मोठी आहे. त्यामुळे आपण लॉंग एक्स्ट्रा लॉंग स्टेपल वगैरे म्हणतो, तर ते आपल्या देशामध्ये होत नाही. त्याचं कारण काय, आपण त्या जाती डेव्हलप होतील किंवा ज्या डेव्हलप झालेल्या जाती जाती आहेत त्यांचा भारतामध्ये प्रसार हो यासाठी आपण मान्यताच देत नाही आहोत. त्यामुळे काय, हा बोला.
सॉरी, माफ करा, पण मग आता असं आहे की जर या सगळ्या ह्याच्यामध्ये जर शेतकरी भारतातला फसला असेल, आपल्याकडचं जे उत्पादन आहे कापसाचं जरी मंदावलं असेल तरी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये तसं सेकंड बिगेस्ट म्हणजे आपल्याकडे किती उत्पादन होत असेल तरी तीनशे लाख गाठींचं उत्पादन जर होत असेल तर मग आता हे एक मोठं संकट आहे.
साधारण तीनशे लाख गाठीचं उत्पादन होतं. तीनशे गाठी
मला असं वाटतं की का तसं नाहीये, तसं त्याच्याकडे बघता येणार नाही.
नाही, संकट आहे ना, कारण की आपल्याला तीनशे लाख गाठीचं उत्पादन होतं ना ते काय पूर्ण आपण कन्झ्युम करू शकतो. स्थानिक बाजारपेठेमध्ये तेवढी मागणी नाहीये. स्थानिक बाजारपेठेतली जी मागणी आहे ना ती दोनशे लाख गाठीपेक्षा पण कमी आहे. नंतर उरलेलं जे उत्पादन असतं ना त्यातून आपण मग काय कार्पेट बनवतो, तयार कपडे बनवतो किंवा यान बनवतो, फॅब्रिक बनवतो. त्यामुळे तो कच्चा कापूस असतो तो त्याचा आपण कुठल्या तरी रूपात त्याचं रूपांतर करतो, यानमध्ये करतो, यानचं फॅब्रिकमध्ये करतो, तयार फॅब्रिकचं तयार कपड्यात करतो आणि ते सगळं आपण एक्सपोर्ट करत असतो. जर आपल्या आपल्यापेक्षा जर चीन किंवा बांगलादेश जास्त कॉम्पिटेटिव्हली एक्सपोर्ट करणार असतील तर मग आपल्याला मार्केट खूप शोधायला लागेल आणि ते अवघड आहे, एवढं सोपं नाही आपल्याला ते मार्केट शोधणं.
टेक्स्टाईल इंडस्ट्रीचं काय होणार अशा परिस्थितीत?
टेक्स्टाईल इंडस्ट्री उद्या जर अमेरिकेतून ड्युटी फ्री कॉटनला परवानगी दिली सरकारनं आणि अमेरिकेने पण त्यांना परवानगी दिली तर टेक्स्टाईल इंडस्ट्री सर्व होईल, कारण की ते परदेशातील कच्चा कापूस आयात करतील, तो एक निर्यात कर आणि तयार कपडे निर्यात करतील. पण ह्याच्यामध्ये अडचण होती ती शेतकऱ्यांची. शेतकरी जो उत्पादित करणारा जो कापूस आहे तो शेतकरी कुणाला विकणार? तो आतापर्यंत देशातील सुतगिरण्यांना तो कापूस विकायचे आणि त्यातून ते निर्यात व्हायची, पण ते काय करणार मग?
मग आता त्याच्यावरती काय तुम्हाला आता या क्षणाला काही त्याच्यावरती उत्तर दिसत नाहीये?
सरकारच्या हातामध्ये. सरकारला शेवटी काय ट्रेड डील केंद्र सरकार करत असतं. केंद्र सरकारला वाटलं की आपल्या शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करायचं तर खूप पर्याय असतात. सगळ्यात पहिला पर्याय हा आहे की आपण वीस वर्ष झालं कुठल्याही नवीन तंत्रज्ञानाला परवानगी दिली नाही. बीटी थ्रीला पण नाही, बीटी फोरला पण नाही. नंतर एस टी बीटीच्या व्हरायटी झाल्या, ते आता काही ठिकाणी जवळपास मागचे सात आठ वर्ष झालं इलिगली शेतकरी लावतात. एन्व्हायरमेंट ऍक्ट सांगतो तर इलिगल असं कुठल्या शेतकऱ्यांनी जर लावलं तर सरकारला तो अधिकार असतो की तो अख्खाच्या अख्खा प्लॉट आहे तो उखडून टाकायचा अधिकार असतो. तरी पण महाराष्ट्रामध्ये लाखो हेक्टरवरती, महाराष्ट्र, गुजरात आणि आंध्रामध्ये लाखो हेक्टरवरती एस टी बी टीची लागवड होते. का तर आपण नवीन व्हरायटीला परवानगी देत नाही. त्यामुळे आपल्याला जर भारतीय शेतकऱ्यांनी अमेरिकन शेतकऱ्याशी कॉम्पीट करायचा इच्छा असेल आणि बीटी कॉटन हा ऑलरेडी आपण बीटी कॉटनला परवानगी जेनेटिक जनुकीय बदल केलेल्या कापसाच्या वाणाला परवानगी दिलीच आहे, पण त्याचे नवीन जे वाण आहेत त्याला परवानगी तातडीने देण्याची गरज आहे. ह्यात असं झालं की आधी मॉन्सँटो होती, नंतर त्यांना बाहेरनं विकत घेतली, तर सिंजेंटा, मॉन्सँटो अशा कंपन्यांनी जे काही नवीन वाहन तयार केले आहेत त्यांना आपण मान्यताच देत नाही. त्यामुळे ह्या कंपन्यांशी बोलून लवकरात लवकर आपण आपल्या शेतकऱ्यांची उत्पादकता कशी वाढवू आणि ते कसे कॉम्पिटिटिव्ह करू शकतील परदेशातील शेतकऱ्यांशी, यासाठी प्रयत्न करायची गरज आहे.
आता दोन गोष्टी जर मला लक्षात आल्या की एक तर म्हणजे आपला कापूस जो आहे त्याची मागणी घटेल, दुसरी महत्वाची गोष्ट जी आहे ती बांगलादेश जे कपडे तयार करेल, जो कापूस ते आयात करतील, बेसिकच कापूस ते सगळीकडून आयात करतात, त्यांचा आयातीवरतीच आहे, त्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये की ते अमेरिकेकडून शंभर टक्के पण आयात करून शंभर टक्के ड्युटी फ्री करू शकतात ते.
बरोबर. हो, पूर्ण आयातीवरती निर्भर नाही, त्यांना काहीच फरक पडत नाही. ते चीनवर हो हो त्यांना ऑस्ट्रेलिया, ब्राझील, भारत आणि आफ्रिकन कंट्री देशाकडून ते विकत घेत होते. आता अमेरिकेकडून विकत घेत होते. अमेरिका सगळ्यात मोठं मार्केट आहे, ते सर्वात जास्त ब्राझीलमधून कमी करतील, भारतातून कमी, अमेरिकेतून जास्त घेतील आणि अमेरिकेला विकतील, कारण अमेरिकेला त्यांना सर्वात जास्त कपडे विकायचे आहेत.
मग याच्या याच्यामध्ये अजून एक मुद्दा की मग आता आपल्या शेतकऱ्यांनी, कापूस उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांनी काय म्हणजे काय काळजी घ्यायची आता येणारा जो काही सीझन आहे,
कापूस उत्पादक शेतकरी काळजी काय काय घेऊ शकतो? ते बाजारपेठ त्यांच्या कधीच हातात नसते. म्हणजे कापूस उत्पादक नाही, कुठल्याही शेतकरी म्हणजे
म्हणजे थोडक्यात त्यांनी लावायचं का नाही ह्याची याच्यापासून सुरुवात होईल ना यावर्षी.
बरोबर, पण बऱ्याच शेतकऱ्यांना दुसरा पर्याय नसतो ना, त्यामध्ये लावणार.
हम्म.
पण आता सरकारवरती की सरकार कुठल्या पद्धतीनं कुठले इन्सेंटिव्ह घेऊ शकतं. जसं की ह्याच्यापूर्वी जेव्हा साखर उद्योग अडचणीमध्ये होत होता तेव्हा सा साखरेची निर्यात द्यायला प्रति टन अनुदान द्यायचं. तसं तुम्ही सरकार, केंद्र सरकार कच्च्या कापसाची निर्यातीसाठी अनुदान देऊ शकतं. जे तयार कपडे आहेत त्यांच्या निर्यात व्हावी यासाठी अनुदान देऊ शकतो. ड्युटी ड्रॉबॅक नावाने स्कीम असते, तसं अनुदान देऊ शकतो. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे तुम्हाला म्हटलं असतं की नवीन वाण परदेशी भारतीय शेतकऱ्यांपर्यंत कसे पोहोचतील यासाठी प्रयत्न करायचे गरज. ते झालं तर काय होईल, आपली जी उत्पादकता जी घटते ती परदेशी वाढेल आणि ती उत्पादकता वाढली तर दोन्ही शेतकऱ्यांना उत्पन्न कसं मिळतं. एक दहा क्विंटल कापूस झाला त्याला काय सहा हजार, सात हजार, आठ हजार दर मिळणार, त्या दहाच्या ऐवजी त्याला चौदा क्विंटल कापूस झाला तर लगेच ते चाळीस टक्के उत्पन्न कसं वाढलं जातं.
जर आपण असं थोडं मेजर करायचं झालं तर कापसावरती किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यावरती आणि टेक्स्टाईल या दोन गोष्टी जर आपण एकत्रित पकडल्या तर किती मोठं अर्थकारण आहे याचं?
किती किती पन्नास बिलियनपेक्षा जास्त असेल एक्झॅक्ट पाहावं लागेल, कारण की हा सगळ्यात मोठा सेक्टर आहे एम्प्लॉयमेंट जनरेशनमध्ये. टेक्स्टाईल हा सगळ्यात मोठा देशामध्ये सेक्टर आहे, सगळ्यात मोठा सेक्टर हा टेक्स्टाईल आहे.
सगळ्यात मोठा
टेक्स्टाईल आणि अपॅरल आपण जेव्हा म्हणतो तो सगळ्यात मोठा सेक्टर आहे.
म्हणजे एक तर कपडे बनवणं आणि
हो, म्हणजे कपडे म्हणजे पूर्ण म्हणजे तो कापूस वेचणीपासून त्याचा यार्न तयार करणं, ते फॅब्रिक तयार करणं, त्यापासून कपडे तयार करणं, हा सगळ्यात मोठा एम्प्लॉयमेंट जनरेटर आहे.
म्हणजे देशामध्ये सगळ्यात जास्त एम्प्लॉयमेंट या एका क्षेत्रातून आणि त्यामुळे जास्त चिंतेची बाब.
सर्वात जास्त या क्षेत्रात, एका क्षेत्रातून होते, एवढी कुठल्या, त्यामुळे जास्त चिंतेचे. आणि दोन्ही बाजून फक्त एम्प्लॉयमेंट होते म्हणून नाही, तेवढे शेतकरी पण डिपेंड आहे. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ, गुजरात, आंध्र, तेलंगणा, इव्हन पंजाबमध्ये पण, हरियाणामध्ये पण कापसाचं उत्पादन होतं.
महाराष्ट्रात किती कापूस पिकतो?
महाराष्ट्रामध्ये साधारणतः महाराष्ट्राचा वाटा देशाच्या उत्पादनामध्ये साधारणतः पंचवीस ते सत्तावीस टक्के वाटा असतो.
सत्तावीस टक्के मोठा वाटा आहे.
हा, म्हणजे म्हणजे एक चतुर्थांश वाटा एकट्या महाराष्ट्राचा असतो, सर्वात जास्त.
त्याच्यामुळे सर्वात जास्त डिपेंडन्सी जास्त त्याच्यावर.
कधी महाराष्ट्र मागच्या वर्षी महाराष्ट्राने गुजरातला मागे टाकून आपल्याला तीस टक्क्यावरती वाटा गेलेला. आपण देशात सगळ्यात मोठे उत्पादक झालो होतो आणि एरियामध्ये सगळ्यात जास्त पहिल्यापासून आपण आहोत.
अच्छा,
एरिया जास्त असतो आपला, पण उत्पादनामध्ये गुजरात पुढे असतं, कारण गुजरात साधारणतः चाळीस लाख हेक्टरच्या वरती जातील
किती हेक्टरवरती लागवड असते? आणि आपलं तीनशे ते चारशे लाख गाठी आपण उत्पादन.
उत्पादन करतो. तीनशे साधारण तीनशे तीनशे दहा लाख काठी आपलं उत्पादन होतं.
अच्छा, आता दुसरा मुद्दा जो काल त्या सगळ्या डिबेट पासून सुरू झालेला आहे कालपासून, तो आहे सोयाबीन. आणि बघतोय आपण की गेल्या आठवड्याभरापासून सोयाबीनचं जे मार्केट आहे ते खाली खाली येत चाललंय. त्याचा ग्राफ पण मगाशी आपण बघितलं तर तो दर जे आहे त्याचे खाली येत आहेत. आता आधीच सोयाबीन जे सहा हजार रुपये काय क्विंटल होतं दोन हजार चौदाला, तेच गेल्या काही काळापर्यंत त्याची एम एस पी जवळपास अठ्ठेचाळीसशे रुपयापर्यंत आली होती आणि बाजारात विकायला गेल्यानंतर अडतीसशे बत्तीसशे म्हणजे त्याचा प्रतवारी जशी असेल त्या सोयाबीनची क्वालिटी त्याच्यावरती ते डिपेंड होऊन जाते. तर सोयाबीनचं मार्केट सुद्धा क्रॅश होण्याची काय कारण आहे?
सोयाबीन आपण कसं आहे, सोयाबीनला आपण तेलबिया म्हणतो, पण सोयाबीनमध्ये तेलाचं प्रमाण असतं ना ते फार कमी असतं, फक्त अठरा टक्के तेल असतं. सोयाबीनचे दर पडायचे दोन कारण आहेत. एक तर
कारण या ट्रेड डीलशी त्याचा पण संबंध आहे असं सांगितलं गेलं.
त्याचा थेट संबंध म्हणूनच ते दर पडले. एक तर आपण ड्युटी फ्री सोया तेलाच्या आयातीला परवानगी दिली अमेरिकेतून, ड्युटी फ्री, त्यावरती कुठली नाही.
ड्युटी फ्री.
आता काय होतं, सध्या सध्या सोळा टक्के ड्युटी लावतो आपण. जे क्रूड सोया सोया ऑइल असेल ना, ते जर क्रूड सोया ऑइल आलं तर त्यावरती आपण सोळा टक्के ड्युटी लावतो. ते रिफाईन करून आलं तर जवळपास अडतीस टक्के ड्युटी लागते त्यावरती, इम्पोर्ट ड्युटी लागते, त्यामुळे त्यावरती ड्युटी लावावी लागते. आता ते जर ड्युटी फ्री आलं तर सोळा टक्क्याने किंमत कमी होणार थोडक्यात. दुसरं कन्सर्न काय, हे तुम्हाला म्हणलं असं, हे जरी तेल बिया असलं तर त्याच्यामध्ये जे मेन ब्याऐंशी टक्के मिल असतं, ऑइल मिल, ज्याला लोक सोया पेंट म्हणतात किंवा डीओसी म्हणतात, आणि ती डीओसी कुठे वापरली जाते, ते ॲनिमल फीड म्हणजे पशुखाद्यासाठी वापरली जाते आणि पशुखाद्यामध्ये ही ॲनिमल फीड म्हणून वापरली जाते. आणि त्याच वेळी आता सरकार जे द्विपक्षीय करार आहे त्यामध्ये आपण असं म्हटलं की जे डीडीजीएस असतं, तर अमेरिकेमध्ये काय होतं, मोठ्या प्रमाणामध्ये मक्यापासून इथेनॉलची निर्मिती होते. मक्यापासून इथेनॉल बनवलं की त्यामध्ये जे बाय प्रोडक्ट असतं ते बाय प्रोडक्टला डीडीजीएस म्हणतात आणि त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं. ते डीडीजीएस आपण इम्पोर्ट करायला तेही ड्युटी फ्री, त्यामध्ये कुठलाही आयात शुल्क नसणार, त्याला आपण परवानगी दिली या व्यापार करारामध्ये. त्यामुळे पशुखाद्य उद्योगाला काय वाटतं की स्वस्तातलं डीडीजीएस अमेरिकेतून आयात होऊ शकतं आणि स्वस्तातलं डीडीजीएस आयात होणार, त्यामुळे सोयाबीनची मागणी घटली आणि सोयाबीनची मागणी घटल्यामुळे सोयाबीनची मागणी घटली, त्यामुळे आपण असं पाहिलं की आठवड्याभरामध्ये सहाशे सातशे रुपयाने सोयाबीनचे दर खाली आले. आणि सोयाबीनचे दर खाली येणं फार चिंताजनक यासाठी आहे, यावर्षी असं झालं की प्रचंड पाऊस झाला. अगदी ऑक्टोबर महिन्यामध्ये जेव्हा सोयाबीनची काढणी चालू होती ना, त्या काळामध्ये अतोनात पाऊस झाला आणि त्यामुळे सोयाबीनचे उत्पादन प्रचंड कमी झालेलं आहे. ते गेल्या वर्षी साधारणतः एकशे पंधरा ते एकशे अठरा लाख टन सोयाबीनचं उत्पादन होतं, त्या वर्षी नव्वद लाखाच्या खाली गेलेलं आहे. आणि असं असूनही शेतकऱ्यांना चांगला दर मिळत नव्हता, तो आता मिळायला सुरुवात झाली, दर वाढत होते. अचानक ह्याचा द्विपक्षीय करार जसा अनाऊन्स झाला आणि त्यामध्ये आपण सोया तेल आणि डीडीजीएस यांचा जसा समावेश आहे असं कळालं, तसं लगेच सातशे रुपये आठवडाभरात दर कमी झालेले.
अच्छा, मग आता सोयाबीन ज्या वेळेला दर कमी होत आहेत आणि सोयाबीनची पण जर काय सोया तेल, डीडीएस किंवा तुम्ही म्हणालात की डीओसी या सगळ्याचे दर जर पडणार असतील या सगळ्यामुळे, तर मग सोयाबीन उत्पादक शेतकरी पण धोक्यात आला. त्याच्यावरचे सगळे काय असलेली इंडस्ट्री पण धोक्यात आली.
हो का आले ना. आणि ह्याच्यामध्ये आता नीट विचार केला ना तर कुठलेही शेतकरी या धोक्यात आले, सोयाबीन आले, कापूस आले आणि मका आले. जर नीट विचार केला ना, मका पण आला, कारण की डीडीजीएस हे जसं मका पण पशुखाद्य उद्योगच मकाचा सर्वात मोठा ग्राहक आहे पशुखाद्य उद्योग.
मक्याचा पण आला. हम्म.
ते हे मकाही घेतात आणि सोया पेंडीही घेतात. पण त्यांना जर स्वस्तात ते अमेरिकेतून येणारे डीडीजीएस मिळणार असेल तर ते कशाला मका घेतील स्थानिक बाजारातला?
हम्म.
आणि द्विपक्षीय करार हा दोन देशामध्ये होतो, त्यामुळे दोन देशांचा विचार केला तर ठीक आहे, पण महाराष्ट्रापुरता विचार केला तर सर्वात जास्त फटका हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बसणार आहे.
हम्म.
एवढा फटका फटका हा पंजाबमधल्या शेतकऱ्यांना बसणार नाही, कारण ते मुख्यतः तांदूळ आणि गहू गव्हाचं उत्पादन करतात किंवा केरळमधल्या शेतकऱ्यांनाही भेटणार नाही.
गहू.
महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये मात्र आपल्या जे देशा राज्यातली महत्वाची दोन पिकं आहेत ना, ते ऊस आणि सॉरी कापूस आणि सोयाबीन आहेत. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस आहे, ऊसाला फरक पडणार नाही, तसे ऊसाचे शेतकरी तुलनेने सधन असतात.
हो.
जो कोरडवाहू भागातले शेतकरी आहेत ज्यांना सर्वात जास्त आधाराची गरज असते, जिथे सर्वात जास्त आत्महत्या होतात, त्या कोरडवाहू भागातल्या शेतकऱ्यांना मात्र द्विपक्षीय व्यापार करायचा सर्वात जास्त फटका बसणार आहे.
मराठवाडा विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी कुऱ्हाड आहे.
ही हो कुऱ्हाडच आहे. आणि ह्यामध्ये आता पहा, हे जे डीडीजीएस आपण आयात करणार आहोत आणि सोया तेल आयात करणार, ते कसलं सोया तेल आणि डीडीजीएस आहे? तर अमेरिकेमध्ये जीएम मका म्हणजे जनुकीय बदल तयार करून जे गेलेल्या ज्या जाती आहेत ते सोया सोयाबीनच्या पण आणि मक्याच्या पण ह्यांचा फक्त वापर होतो. भारतामधील भारतातील शेतकऱ्यांना जीएम मका आणि जीएम सोयाबीन लावायला परवानगी नाही.
अच्छा, आपण कॉम्पीट पण करू शकत
हा, आपण त्यामुळे उत्पादकतेमध्ये आपण कॉम्पीट करू शकत नाही. अमेरिकेमध्ये परवानगी आहे. त्या सोयाबीन पासून जे तेल बनव बनवलं जातं सोया तेल, ते आपण वर्षानुवर्ष आयात करतो, त्या ते चालतं आपल्याला. आता त्या मक्यापासून जे डीडीजीएस बनव बनवलं बनवण्यात येणार ना, ते आपण आयात करणार, त्याला परवानगी आहे. पण भारतीय शेतकऱ्यांना मका, जीएम मका आणि जीएम सोयाबीन लावायला मात्र परवानगी नाही.
म्हणजे त्यांनी डीडीजीएस आयात करायचं, ते पशुखाद्य तिकडे तिकडे वापरायचं, सगळं ते सगळं चालतं, त्याच्यापासून दूध येणार ते सगळं चालतं, पण ते सोयाबीन जनुकीय बदल केलेलं वाण जे आहे ते लावायला परवानगी नाही.
हो हो सगळं ते सर्व चालतं, सगळं चालणार नाही, आपल्या शेतकऱ्यांना परवानगी नाही. आता तुम्ही कॉम्पीट कसं करायचं तुम्ही सर्वात.
आता मला मला हा प्रश्न पडला की बघा, सोयाबीनचा जो एकूण क्वांटम आहे तो देशामध्ये पण मोठा आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर अधिक मोठा आहे.
हो,
तर महाराष्ट्रामधला त्याचा जो बिझनेस असेल किंवा त्याचं जे अर्थकारण असेल ते किती आहे आणि देशाच्या तुलनेमध्ये ते किती आहे?
आपण यावर्षी सोयाबीनमध्ये पण मुख्यतः सोयाबीन ना महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान आणि काही भाग जो कर्नाटक आणि तेलंगणाचा काही भाग ह्यामुळे होतं.
हम्म.
पण महाराष्ट्र आणि मध्य मध्य प्रदेश या दोघांचा वाटा जवळपास सत्तर टक्क्याच्या वरती असतो. फक्त महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास एक पस्तीस ते चाळीस लाख टन महाराष्ट्रामध्ये उत्पादन होतं. जवळपास म्हणजे चाळीस ते पन्नास टक्के आपण आपण जातो उत्पादन एक देशाच्या एकूण उत्पादनामध्ये.
हम्म.
सर्वात जास्त मोठे उत्पादक आपणच आहोत, चाळीस लाख टनाच्या आसपास आसपास आपलं उत्पादन जे होतं ते.
हम्म.
आणि सर्वात मोठा फटका त्यामुळे साहजिक आपल्यालाच बसणार, कारण आपण सर्वात मोठे उत्पादक आहोत.
उत्पादक.
आणि त्याच्या भोवती सर अर्थकारणामध्ये सगळे जे काय ऑइल मिल असतात, शेतकरी असतात, ते सगळे त्यामध्ये गुंतलेले आहेत.
हम्म. मग आता जे जे काही उत्पादनं बनतात सोयाबीन पासूनची ती सगळी त्याच्यामुळे परत अडचणी देतील, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर स्वस्तामध्ये सगळ्या गोष्टी आयात होणार असतील, म्हणजे जर सोळा टक्के डायरेक्ट काय झिरोच होणार असेल त्याच्यावरची ड्युटी,
सोया तेलावरची ड्युटी झिरो होणार आहे. डीडीजी त्याच्यापूर्वी आपण कधी अलावच केलं नव्हतं, कारण ते जीएम कधीच अलाव नव्हतं केलं, कारण ते जीएम होतं.
केलंच नव्हतं.
पहिल्यांदा असं होतं की ते जीएम डीडीजी आपण अलाव करतोय, त्याच्यापूर्वी कधी आपण ते परवानगी दिली नव्हती.
मग ते आयात करतो तर मग आपण सोया काय जीएम वन लावायला का नाही आयात हे म्हणजे परवानगी देत
हा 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 प्रश्न साहजिक आहे तो, आणि तो खरंच विरोधकांनी लावून धरला पाहिजे.
आणि आता कसं आहे, आता केंद्र सरकार वाणिज्य मंत्री म्हणतात की नाही आम्ही सुरुवातीला थोडी क्वांटिटी सांगू, क्वांटिटी किती ते सांगत नाही, ते म्हणजे पाच लाख देणार, दहा लाख देणार. पण आपण जर शेतमालाच्या आयातीचा इतिहास पाहिला तर फारसा चांगला नाहीये. नव्वद एक्क्याण्णवच्या काळामध्ये ना आपल्याला खाद्यतेलामध्ये दर वाढत होते, आपण म्हणलं की थोडं आयात करू आणि आपण आयातीला आयात शुल्क कमी केलं, आयातीला थोडं प्रोत्साहन दिलं, दोन तीन लाख टन आयात होत होती. आता जी आयात आहे ना ती जे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये दोन तीन लाख होती, ती आता एकशे साठ लाख टन झाली. मागच्या वर्षी आपण त्या आयातीसाठी ना एक लाख पासष्ट हजार कोटी रुपये खर्च केले फक्त खाद्यतेलाच्या आयातीसाठी.
बाप.
आपण डाळींच्या आयातीसाठी मागच्या वर्षी जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च केले. त्यामुळे सुरुवातीला असं वाटतं की हा थोडीशी आयात येते एवढं काय होतं, पण बऱ्याचदा असं होतं की याच्या आणि हा अमेरिकेचा करार आहे आणि हा हा असा वैशिष्ट्यपूर्ण करार आहे की पहिल्यांदा आपण कृषी क्षेत्राला कृषी क्षेत्राचे आयाती जर मोकळं केले, याच्यापूर्वीचे जे द्विपक्षीय करार होते ना कुठल्याही देशाबरोबर, आपण काय सांगायचो, डेअरी आणि ॲग्रिकल्चर ह्या दोन गोष्टी आहेत ना या बाजूला ठेवा आणि नंतर करार करा, बाकी क्षेत्रामध्ये आम्ही करू, ह्या गोष्टीमध्ये आम्ही आमच्या शेतकऱ्यांना प्रोटेक्ट करणार. पहिल्यांदा असं झालं की अमेरिकेच्या दबावापुढे आपण कृषी क्षेत्र खुलं केलेलं आहे. आणि याच्यापूर्वी जर आपला तुम्हाला म्हणलं असतं तो कुठल्याही क्षेत्र कृषी क्षेत्रातला आयात खुला करण्याचा अनुभव फारसा चांगला नाहीये. ते आयात वाढत वाढत एवढी जाते, म्हणजे आता आता अशी अवस्था आहे की उदाहरणार्थ खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये वन थर्ड म्हणजे पासष्ट टक्के जे आपलं स्थानिक कन्झम्पशन गरज आहे ना ते आपण आयातीतून पूर्ण करतो, फक्त पस्तीस टक्के लोकल आहे.
मला मला एक गोष्ट जाणून घ्यायची की ज्या कृषी क्षेत्रा कृषी क्षेत्र ज्याला आपण आयातीसाठी खुलं केलेलं आहे किंवा त्यांच्यासाठी बाजारपेठ आपली खुली केलेली आहे, सगळ्यात मोठी बाजारपेठ मला वाटतं चीन नंतर जगातली आपली आहे, तर त्याच्यामध्ये काय काय येतं कृषी क्षेत्रामध्ये, काय काय आपल्याकडे अमेरिकेतून येऊ शकतं?
हो.
मी असं वाचलं, कारण आम्ही काही त्यातले तज्ञ नाही, आम्ही असं ऐकलं की अवजार असतील, साधनं असतील, अगदी काय कच्चा माल असेल, बियाणं, म्हणजे बाकी सगळ्याच गोष्टी त्याच्यामुळे खुल्या होतील. आणि मग इकडचं जे आपण जे ज्याच्यासाठी आपण काय लोकलसाठी जे आपण वोकल भाव हा जो नारा दिला होता तो कमजोर होईल आणि आपलं बेसिकच जे आहे म्हणजे बेसिक वरतीच कुऱ्हाड पडेल सगळ्यात मोठी.
आता याच्यामध्ये अडचण अशी आहे की ते फायनल फ्रेमवर्क काय येईल ना ते माहीत नाही, ते दर दोन दिवसाला बदलते. आठ दिवसापूर्वी जेव्हा पहिला ड्राफ्ट आला व्हाईट हाऊसकडून त्याच्यामध्ये पल्सेसचा इन्क्लूड नव्हतं, त्यामुळे पण मात्र असं लिहिलं होतं, म्हणजे सी हे लिहिलं डीडीजीएस लिहिलं होतं, सोया तेल अँड अदर ॲग्रिकल्चर प्रोडक्ट. आता ते ते प्रोडक्ट कुठले ते स्पेसिफाय नव्हते केलं. त्यानंतर अचानक तीन दिवसापूर्वी त्यांनी त्यामध्ये पल्सेस ऍड केलं, त्यानंतर लोक ओरडायला लागले अरे कडधान्य म्हणजे डाळी कसं काय तुम्ही करता, मग ओरड झाली. मग काल जे आलं त्यामध्ये त्यांनी पल्सेस काढून टाकलं. त्यामुळे जोपर्यंत फायनल फ्रेमवर्क येत नाही तोपर्यंत आपल्याला सांगणं अवघड आहे. पण आता जे काय त्यांनी आतापर्यंत जे अनाऊन्स केलं त्याच्यामध्ये आपल्या आल्मंड्स किंवा वॉलनट, बदाम आणि हे अक्रोड हे मोठ्या प्रमाणामध्ये आपण आयात करतो.
अक्रोड.
आता अशी अवस्था झाली की आपण जवळपास नव्वद टक्के जे देशातलं बदामाचं कन्झम्पशन आहे, जे मागणी आहे, ते आपण अमेरिकेतून कॅलिफोर्निया राज्यातून सगळं बदाम आयात करतो आणि नव्वद टक्के मागणी पूर्ण करतो. सफरचंदाचा मोठ्या प्रमाणामध्ये परवा त्यामध्ये इन्क्लूड आहे, त्याला आपण ड्युटी फ्री परवानगी दिलेली आहे. त्यामुळे त्यामुळे आपले जम्मू काश्मीर, हिमाचल किंवा थोडे उत्तराखंडमधले जे काही शेतकरी आहेत ते अडचणी देऊ शकतात. अर्थात त्यामध्ये त्यांनी असं केलेलं आहे की पूर्ण जसं की डीडीजीएस किंवा त्याचा ड्युटी फ्री केलेलं आहे तसं नाही केलं की त्यांनी मिनिमम इम्पोर्ट प्राइस ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती त्यांनी शुल्क लावलेलं आहे. मग पूर्ण मोकळं केलं नाही, पण ह्या सगळ्या गोष्टी येत आहेत की अक्रोड येणार, मोठ्या प्रमाणामध्ये बदाम येणार, काही ड्युटी फ्री केलेले आहेत आणि सफरचंद किंवा इतर गोष्टी आहेत ना त्या त्याही येणार. पण कुठल्या वस्तू किती प्रमाणामध्ये येणार, त्याचा किती इम्पॅक्ट होणार, तर जोपर्यंत फायनल ड्राफ्ट जो पब्लिश होत नाही दोन्ही बाजूचा आणि जोपर्यंत त्यामध्ये मेन्शन होत नाही की ह्या एच एस कोड हे प्रोडक्ट आणि ह्याच्यावरती एवढं आयात शुल्क असेल तोपर्यंत सांगणं अवघड आहे आणि किती असेल. कारण बऱ्याचदा कसं असतं आयात करारामध्ये दोन गोष्टी असतात की बऱ्याच असं होतं की पहिल्या वर्षी एवढी क्वांटिटी अलाव करतो, पुढल्या वर्षी आणि त्यावरती एवढी ड्युटी असेल आणि इव्हेंच्युअली ती ड्युटी ना कमी कमी होत जाते आणि क्वांटिटी वाढत जाते. त्यामुळे ते जेव्हा पब्लिश होईल तेव्हा आपल्याला कळेल की नक्की ह्याच्यावर पण
अजून पूर्ण करार जो आहे तो आपलंही सरकार तो उघड करत नाही आणि व्हाईट हाऊस कडून पण तो नीटसा दिला जात नाही समोर.
तेही उघड करत बऱ्याचदा असं वाटतं की दोन्ही बाजूने चाचपणी होते की असं केलं तर स्थानिक म्हणजे बाजारपेठेतून लोक लोकांची प्रतिक्रिया काय येत आहेत.
काय बाजारावरती परिणाम आठ दहा दिवसात?
आता आपण पाहतोच आहे ना, जर आठ दिवसामध्ये जर सोयाबीनचे दर जर दहा ते अकरा टक्क्याने पडले, कापसाचे जर बघाल तुम्ही तर तीन टक्के पडले आणि मकाचे जर चार टक्के पडले. मक्याचे दर आता साधारणतः चोवीसशे रुपये हा हा किमान आधारभूत किंमत आहे आणि मक्याला आता मिळते अठराशे रुपये. त्यामुळे काय परिणाम झाला तुमच्या समोरच आहे.
आता शेवटाकडे जातोय आपण, तर त्यावेळेला की सगळ्यात मोठी जी ओरड झाली ती झाली की क्रूड ऑइल, जरी तो आपला विषय नसला तरी पण क्रूड ऑइल आपण रशियाकडून घेतो, आता ते म्हणतात व्हेनेझुएलाकडून. असं डिक्टेट केलं जाऊ शकतं एखाद्या देशाकडून की तुम्ही काय हे आता हे म्हणजे असं झालं की मला मला समजा एखाद्या दुकानातून एक्स दुकानातून माल घ्यायचा आहे, मला कोणतरी त्यांनी सांगते की तू एक्स मधून नाही घ्यायचा, तू वाय मधून घ्यायचा. तर हे अशा पद्धतीनं टर्म्स कधी याच्या आधी डिक्टेट होतात झाल्या बघितल्या होत्या ट्रेड डील्समध्ये?
नव्हत्या. फक्त अमेरिका हे वारंवार करते आपल्या बाबतीमध्ये आणि हे अतिशय वाईट. म्हणजे आता आता फक्त रशियाचा विषय आला, याच्यापूर्वी असं होतं की आपण इराण हा होता ना, इराण हा भारताचा सेकंड बिगेस्ट सप्लायर होता सौदीनंतर. अगदी सहा वर्षापूर्वी इराण होता. नंतर अमेरिका म्हणाली नाही तुम्ही इराणकडून घ्यायचं नाही, इराणवरती अमेरिकेने सँक्शन टाकले. आपल्याला पर्याय नव्हता कारण की सगळा जो व्यवहार होतो डॉलर टर्म मध्ये होतो आणि ज्या एंटिटी आहेत आपल्या म्हणजे कुठल्या सरकारी तेल कंपनी असेल H P C L, H I O C L वगैरे किंवा रिलायन्स असेल किंवा नायरा असेल, त्यांना नाईलाजानं मग काय करायला लागलं, दुसरा सप्लायर शोधायला लागला. मग आपण काय केलं, इराणच्या ऐवजी रशियाकडे गेलो, रशियाकडून घ्यायला लागलो. मधल्या काळामध्ये त्यांनी व्हेनेझुएलावरती सांगितलं, आपण व्हेनेझुएला बंद केलं, आपण इराण बंद केलं. आता ते म्हणतात आणि आपण रशियाकडून आयात वाढवली. आणि जगामध्ये सर्वात जास्त आता जी इंधनाची मागणी, कच्च्या तेलाची मागणी आहे ना, ती भारतात वाढते. चीन नंतर आपण सगळ्यात सेकंड बिगेस्ट हे आयातदार इम्पोर्टर आहोत आणि चीनपेक्षाही आपली जास्त मागणी वाढते, कारण चीनमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल याच्यामुळे ना त्यांच्या मागणीमध्ये होणारी वाढ आहे ना ती कमी झालेली आहे. यापूर्वी काय होतं, एकोणीसशे सत्तर किंवा ऐंशी दशकामध्ये आपण पाहायचो की अमेरिका आखाती देशामध्ये वगैरे ढवळाढवळ करायचं राजकारणामध्ये, ते का करायचं, तर त्या काळामध्ये अमेरिका हा नेट इम्पोर्टर होता क्रूड ऑइलचा. आता मागच्या दहा वर्षामध्ये शेल गॅसची जी काय बूम आली त्यामुळे आता अमेरिका हा एल एन जी किंवा जे प्रोडक्ट आहेत ना, म्हणजे नैसर्गिक वायू, खनिज तेल याचा एक्सपोर्टर झालेला आहे. आणि आता त्यांनी व्हेनेझुएलामध्ये ज्या पद्धतीने हे केलं, तिथल्या ज्या स्थानिक तेल प्रोडक्शन आहे ते त्यांनी हातात घेतलेलं आहे. आणि ते आता ते म्हणतात तुम्हाला हवंय ना तर व्हेनेझुएलाचं तेल आमच्या थ्रू घ्या, आमच्या कंपनी ज्या काय असतील त्या तिथे एक्सप्लोरेशन करतील आणि ते घ्या तुम्ही. हे अशा पद्धतीने. आणि कुठल्याही देश असतो ना त्यासाठी खनिज तेल फार महत्वाचं असतं, त्यावरती अख्खी इकॉनॉमी रन होते आणि ते कुठून घ्यायचं, किती दराने घ्यायचं, ते कुठला देश डिक्टेट करणार असेल तर ते फार अवघड आहे.
भारतासाठी ही ट्रेड डील जी आहे ती एका प्रकारे काही सन्मानजनक राहिलेली नाही.
सन्मानजनक पहिल्यापासून होते. कारण तुम्हाला म्हणलं असं कसं द्विपक्षीय करार नेहमी मैत्रीपूर्ण असतो, असं उलट नसतं की मी तुम्हाला बंदूक लावणार म्हणणार नंतर द्या, तो मग ती मैत्रीपूर्ण कशी झालं?
ट्रम्प सारख्या ज्यावेळेला प्रेसिडेंट होतो त्यावेळेला अशा पद्धतीची अपेक्षा पण करणं जरा कठीण होतं.
<laughs> अशा पद्धतीने.
पण बघा असं आहे की आपल्याला राजेंद्र जाधव यांच्याकडून समजून घेत होतो आपण की आपल्यावरती काय परिणाम झाला. कारण सर्वसामान्य व्यक्ती जो गावखेड्यामध्ये बसलाय, पाड्यामध्ये बसलाय, त्याला असं वाटतं की द्विपक्षीय करार किंवा ट्रेड डील झाली म्हणजे दोन देशांमध्ये काहीतरी झालं ज्याच्याशी आपला काही फार अर्थार्थी संबंध येत नाही. पण हे सगळं तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत गोष्टींबद्दलचे हे करार आहे. ज्या पॉलिसी सरकार ठरवत आहे, ज्याला ज्या पॉलिसीजला मान्यता देत आहे, त्याचा थेट इम्पॅक्ट किंवा त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावरती, तुमच्या काय म्हणू आपण त्याला उत्पन्नावरती, उत्पादनावरती होणार आहे, तुमच्या जीवनावरती, जीवनमानावरती सुद्धा होणार आहे. आता त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी जे हवालदिल झालेले दिसत आहेत किंवा ट्रेडर्स हवालदिल झालेले दिसत आहेत किंवा टेक्स्टाईल इंडस्ट्री थोडीशी वायबल झालेली दिसते त्याच्यामुळे दिसते, किंवा सोयाबीनचं मार्केट जे आहे ते पडलेलं दिसतंय, सोयाबीनला जो दर मिळत नाहीये. जर आता शेतकऱ्यांना असं वाटत असेल अरे कालपर्यंत तर जरा बरं होतं आठ दहा दिवसांपूर्वीपर्यंत, दहा दिवसापूर्वीपर्यंत, आणि आता अचानक असं कसं काय पाचशे सातशे रुपयांनी पडलं, तर त्याचं कारण हे आहे.
हो,
आणि जोपर्यंत सरकार ठामपणे मजबूतीनं उभं राहत नाही आणि काय सन्मानजनक करार करण्यासाठी आग्रही राहत नाही, त्यावेळेला कशी परिस्थिती उद्भवते ते आपण बघतोय. अर्थात देशाचं एकूण डायनामिक्स आणि जगाचं पण एकूण डायनामिक्स जे आहे ते गेल्या काही वर्षांमध्ये बदलत चाललेलं आहे. ट्रम्प हे प्रचंड अग्रेसिव्ह आहेत आणि आपण बऱ्याचदा बघितलं की ते ज्या पद्धतीनं मी स्वतः युद्ध थांबवलं हे जगभर त्यांनी किती वेळा स्वतः दवंडी कशी काय पिटली होती.
दवंडी पिटली.
आणि म्हणून ज्यावेळेला संयत नेतृत्व ज्याला म्हणतात, जसं की मनमोहन सिंग, बराक ओबामा वगैरे ही सगळी नेते मंडळी ज्या पद्धतीनं नेतृत्व करायची, तर त्याच्यामध्ये ग्रेस पण होती, तर ती ग्रेस हरवत चाललेला आपल्याला बघायला मिळते.
हो,
आणि म्हणून एक ती कविता तुम्हाला आठवत असेल की जंगल किसने जलाया ये सवाल नहीं है, पागल के हाथ में माचिस किसने दी ये बताओ. तर मला असं वाटतं की हे सगळं जग जे आहे ते अशा पद्धतीनं आपल्या मुठीत काबीज करण्याच्या हेतून किंवा स्वतःच्या देशातल्या लोकांच्या भल्याचा काय भला मनात ठेवून बाकीच्या अख्ख्या जगावरती असं क्रश करणं, मला असं वाटतं की हे फार धोकादायक ट्रेंड आहे.
बरोबर.
तर बघूयात आपण याचे काय परिणाम होत आहेत. अजून फ्रेमवर्क आलेलं नाहीये पूर्ण, ते कधीपर्यंत येण्याची शक्यता?
अजून फ्रेमवर्क असं काही नाही, कारण आता ही डील आपली ट्रेड डील होती ना, सर्वात अगोदर आपण निगोशिएट करायला सुरुवात केली होती मागच्या वर्षी एप्रिलमध्ये, आणि त्या त्यानंतर प्रत्येक वेळी गव्हर्नमेंट सांगे दोन महिन्यामध्ये होईल, चार महिन्यामध्ये होईल. आता अचानक अनाऊन्स केलं. आयडियली ह्या मंथ एंडपर्यंत, म्हणजे ह्या मंथ एंडपर्यंत आयडियली अनाऊन्स होणं अपेक्षित आहे, पण होईलच का माहीत नाहीये. कारण की कालपर्यंत जे म्हणतो आपण ते सांगत होते की आपण कमिट केलेलं आहे, आता पाचशे बिलियन डॉलर्स इम्पोर्ट करायचं, अचानक त्यांनी शब्द बदलले आणि आता इंटेन्शन म्हणलेले आहेत. आता पुढे जाऊन आणखी काय म्हणतात, आणि त्याच वेळी ते म्हणतात की वी आर मॉनिटरिंग, ते म्हणतात की आम्ही पाहतोय की तुम्ही रशियातून तेल खरेदी बंद करताय का. जर तुम्ही रशियातून तेल खरेदी बंद नाही केली, पुन्हा आम्हाला लक्षात आलं की तुम्ही रशियाकडून पुन्हा तेल खरेदी करत आहात, तर अचानक पुन्हा आम्ही पंचवीस टक्के जे टॅरिफ आहे ते पुन्हा लावू. त्यामुळे असं नाही की आपण हा द्विपक्षीय करार केला म्हणजे आपल्यावरती ते अठरा टक्केच टॅरिफ असणार आहे, आयात शुल्क असणार, असं नाहीये. ते कुठल्याही क्षणी त्यांना वाटलं म्हणजे ट्रम्पच्या हेती म्हणा, ते पुन्हा लगेच पंचवीस टक्के आणखी लावू शकतील.